मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन. दोन वेळेस आंदोलन करून देखील आम्हाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे आज रोजी अठरा तीन दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आम्ही सगळे आदिवासी बिराड आंदोलन करीत आहोत. इनामी गट क्रमांक एकशे सातमध्ये सत्तर वर्षापासून या गटामध्ये घर बांधून राहत आहोत. या जमिनीमध्ये आमचा देखील कायदेशीर वाटा आहे, परंतु सामनेवाल्याने आम्हास वारस न लावता, विचारपूस न करता परस्पर सुभाष आसाराम चोरडिया व प्रशांत गंभीरराव पाटील यांना विकून टाकली. सामनेवाल्याने आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता आमच्या घरावर जे सी बी व ट्रॅक्टरसह गुंडांना लावून आमचे घरे पाडून टाकले व सामनेवाल्याने पोलीस प्रशासनाला हाताशी धरून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत आहेत व कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी गडकरी मॅडम आम्हाला आदिवासींना दबावात घेऊन दमदाटी करून सांगतात, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, तुमचे घरे पाडण्याचे व शेती खाली करण्याचे आदेश दिले आहेत. आम्ही सर्व आदिवासींनी जेव्हा चौकशी केली तेव्हा माहितीच्या अधिकारात माहिती घेतली असता कॅम्प पोलीस स्टेशनने आम्हाला उत्तर दिले की असा कुठलाही सुप्रीम कोर्टाचा आदेश आमच्याकडे नाही. तेव्हा आमच्या लक्षात आले की सुप्रीम कोर्टाचा कुठलाही आदेश नसताना गडकरी मॅडमांनी आमचे कुठल्याही प्रकारे ऐकून न घेता आम्हाला दमदाटी केली आणि आम्हाला नोटीस देण्याची धमकी दिली. या कॅम्प पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांची भूमिका आम्हाला संशयास्पद वाटते. म्हणून आज आम्ही परत अप्पर जिल्हा अधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ सर्व आदिवासी बिराड आंदोलन करीत आहोत.
मी उषाबाई अशोक पवार बोलते, पण मी दोन महिन्याची असताना तशी इथंच राहते. पन्नास वर्ष म्हणा की शंभर वर्ष आधी म्हणा, आमचे तीन कुटं आहे. तीन कुटामधून एक एक व्यक्तीचे नाव आहे. तर एक व्यक्तीचं तीन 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 नाव आहेत ना, तर मग हे जेवढे इथं बसलेले ते सर्व त्या कुटांचे वारस आहेत. पण मी ते कोण कोणाचे वारीस आहेत मला ते सांगता येणार नाही, पण मग आम्ही ज्यांचे वारीस आहेत मी त्यांची पूर्ण माहिती सांगते. पुंजाराम पुंजाराम खंडूचे वारस धनजी सुका आणि रामा सुका हे दोन होते. म्हणजे पुंजाराम खंडूला मूळ बाल नव्हतं म्हणून त्यांना त्यांच्या नावावर ही शेत केलेली होती की कधी ना काळ ही शेत आमचीच राहणार आहे. त्यांना मूलबाळ नव्हतं म्हणून हे दोघी भावांनी त्यांच्या नावावर केली. तर धनजी सुका वारले ते मला आठवत नाही, मग ते वारस लागायच्या आधीच ते पण वारले. त्याच्यानंतर पुंजाराम खंडू वारले. मग त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीच्या नावावर हे शेत झालं, पार्वताबाई गायकवाड. तर मग परत मग माझे आजोबा म्हणजे रामासुका गायकवाड हे लागले असते. परत पार्वताबाईच्या आधीच ते रामासुका पण वारले. वारले मग नंतर पार्वताबाई वारली नाही, नाव लागलेच नाही ना. मग पार्वताबाईच्या नावावरच होती ना, तेव्हा जे वारस लागणार आहे ते आधीच वारले, त्या बाईच्या नावावर होती पार्वताबाई
आज आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही धडक मोर्चा व वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून आम्ही सोयगावमधील गट नंबर एकशे सात मध्ये जे भूमाफियांनी त्या आदिवासींचे घरं तोडण्यात आलेले आहेत, जे घरं तोडण्यात आलेले आहेत आणि जी खरेदी खोटी खरेदी मंत्रालयातून करून आणलेली आहेत, या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. तसेच कॅम्पचे पोलीस अधीक्षक गडकरी मॅडम यांनी जी दादागिरी दाखवली, ज्या भूमाफियांच्याकडून जे काही अमानत रक्कम घेऊन त्या लोकांचे घर जे पाडण्यात आलेत स्वतः पोलिसांसमोर, तर कायद्याचं असं एक म्हणणं आहे की कायद्यामध्ये ज्या राहते घर जे तोडलेत ज्या आदिवासींचे, त्या लोकांवरती अॅट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज तब्बल महिना झाला, आम्ही वंचित बहुजन आघाडी लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने आम्ही तब्बल महिन्यापासून या अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आम्ही सलग तिसरी तिसऱ्यांदा आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. म्हणजे या शासनाला आणि या मालेगाव तालुक्यामध्ये एवढं मोठं मंत्रिपद मिळालेले आपले मंत्री साहेब अजूनपर्यंत त्या वस्तीमध्ये त्या लोकांचे घर पडलेले त्या लोकांवरती एवढा अन्याय झाला, त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना मालेगावमध्ये पुरेसा वेळ नसल्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही. पण ज्यावेळेला मतदान येतं त्यावेळी या लोकांना पुरेसा वेळ असतो आणि आज या लोकांना अन्याय झाला, पण त्या मंत्री साहेबांना असो या कुठले जे आमदार ज्यांनी ज्या आमदारकी लढले या लोकांना आज वेळ नाहीये. जर आम्ही जर या लोकांना जर या एवढ्या दहा दिवसात गडकरी मॅडमवरती निलंबनाची कारवाई किंवा त्याच्यावर चौकशी झाली नाही व जे भूमाफिया आहेत त्यांच्यावर जर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही तर याच्या पुढचं आंदोलन आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून व यांच्या आदेशाने आम्ही आंदोलन मोठं कर उग्र आंदोलन करणार आहोत. आणि याच्या पुढचं वंचित बहुजन आघाडीचे काही शिष्टमंडळ केंद्राचे ते मालेगावमध्ये दाखल होणार आहेत आणि बाकीचे जे काही असेल ते आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कानावर आम्ही टाकलेलं आहे. पण लवकरात लवकर जर यांनी भूमाफियांवरती आणि गडकरी मॅडमवरती यांनी निलंबनाची कारवाई अॅट्रॉसिटी दाखल नाही केली तर आम्ही याचं पुढचं आंदोलन बाळासाहेबांच्या नेतृत्वात करणार आहोत.
आज अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बिराड आंदोलन सुरू केलेलं आहे. आंदोलन करण्याचं कारण असं आहे की दौलती शाळेजवळ जी काही एकशे सात नंबर गटाची शेती आहे, या शेतीमध्ये जवळजवळ सत्तर वर्षापासून आदिवासी बांधव तिथे राहत होते आणि त्यांची ती बापदांची त्यांची प्रॉपर्टी होती. परंतु भूमाफिया आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे वारस लावून ही जमिनी परस्पर खरेदी करून देण्यात आली. परंतु समजा जमीन जरी खरेदी झाली असेल तर इनामी जमीन होती.
त्याच्या अटी शर्तीचं सुद्धा यांनी उल्लंघन केलेलं आहे. आणि हे झाल्यानंतर या लोकांनी अचानक येऊन या आदिवासींचे घरं तोडले, त्यांना मारहाण केली, त्यांच्यावर त्यांना शिवीगाळ केली. आणि सगळ्यात महत्त्वाची मालेगावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली की पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर आणि आशीर्वादाने ते घरं तोडण्यात आली, त्यांना मारहाण झाली, त्यांना शिवीगाळ झाली, तरी सुद्धा पोलिसांनी कुठलाही गुन्हा ज्या आरोपींवर नोंदलेला नाही. आणि मालेगाव कॅम्पच्या ज्या काही पोलीस अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांनी स्पष्ट या आदिवासींना सांगितलं की आम्हाला सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे की तुमचं घर पाडण्यात यावे आणि तुम्ही इथून निघून जा, नाहीतर तुम्हाला त्रास होईल, अन्यथा तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येईल, अशी धमकी गडकरी मॅडमांनी दिली. म्हणजे गडकरी मॅडम आणि भूमाफियांनी मिळून हा सगळा कार्यक्रम केलेला आज पूर्ण दिसतोय. मग मला एक सांगा की जर पोलीस अधिकाऱ्यांचं तिथं काम काय होतं, जर घरं पडत होते त्यांना थांबवलं पाहिजे होतं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता त्याची सर्वस्वी जबाबदार सुद्धा गडकरी मॅडम राहिली असते. मग विचार करा की एक सामान्य माणूस आणि भूमाफिया येऊन डायरेक्ट आदिवासींचे घरं तोडतात, ते बी पोलिसांच्या समोर. मग या भूमाफियांना आणि या घरं तोडणाऱ्यांच्या मागे नेमकं तालुक्याचा कोणी मोठा व्यक्ती असल्याशिवाय हे लोक एवढी हिंमत करू शकत नाही. आणि गडकरी आमची तर स्पष्ट मागणी आहे, कॅम्प पोलीस स्टेशनच्या ज्या काही अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांची चौकशी करून यांना निलंबित केलं पाहिजे, कारण आज त्यांच्याचमुळे आदिवासींचे घरं तुटले, त्या लोकांना मारहाण झाली. आणि अजून देखील ज्यांनी हा गुन्हा केला, ज्यांनी मारहाण केली, ज्यांनी घरं तोडले, आजही ते लोक बिनधास्तपणे फिरतात आहेत. म्हणजे जर उद्या एखाद्याचं घर खाली करायचं आहे आणि उद्या असे गुंडपुंड लोक लावून त्यांचे घरं खाली केले जातील, म्हणजे मालेगाव शहरामध्ये सर्वसामान्य सुशिक्षित नागरिक सुद्धा आज सुरक्षित नाही या मालेगाव शहरामध्ये. इतकी वाईट अवस्था असताना आज या लोकांना दोन वेळेस आंदोलन करावं लागतं. ती घटना घडून दीड महिना झाला, मग तरी या आरोपींवर गुन्हे का दाखल झाले नाही, यांना अटक का झाली नाही? यांच्या मागे कोणीतरी मोठा व्यक्ती असल्याशिवाय, यांच्या मागे कोणीतरी सत्ताधारी व्यक्ती असल्याशिवाय हे लोक एवढी दादागिरी करू शकत नाही. आज भूमाफियांची एवढी मजल झाली की ते पोलिसांसमोर यांना मारहाण करतात. आणि माझी स्पष्ट मागणी आहे की ज्या लोकांनी मारहाण केली, घरं तोडली, त्यांच्याकडून ही नुकसान भरपाई घेतली पाहिजे. आणि ज्या पोलिसांनी पोलिसांच्या समोर ही घटना झाली त्यांना त्यांची सुद्धा चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, नाही तर त्यांना निलंबित केलं पाहिजे. आज म्हणजे आम्हाला इतकं वाईट वाटतंय की आज दीड महिन्यापासून एवढं प्रकरण झालं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं प्रकरण गाजतंय, तरी अधिकारी गुन्हे का नोंदत नाही, त्यांच्या चौकशा का करत नाही, हा मोठा प्रश्न आज मालेगाव शहरामध्ये निर्माण झालेला आहे. आज कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न यांच्यामुळे निर्माण झालेला आहे. उद्या कोणीही येईल आणि सांगेल की आमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, तुमचे घरं पाडण्यात यावं. आणि ज्यावेळेस आम्ही माहितीच्या अधिकारात सगळी माहिती मागवली तर त्यावेळेस पोलीस स्टेशनने आम्हाला स्पष्ट माहितीच्या अधिकारात उत्तर दिलेलं आहे की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा आदेश नाही. मग सुप्रीम कोर्टाचा आदेश नसताना गडकरी मॅडमांनी घरं का पाडायला लावली, त्यांच्यासमोर मारहाण का करायला लावली? आमचा स्पष्ट आरोप आहे की त्यांची सखोल चौकशी करून त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि जर ही कारवाई झाली नाही आणि जर कधी पोलीस प्रशासन जर कधी आमच्यावरच जर कारवाई करत असेल तर हे आंदोलन जर कधी हिंसक झालं आणि आंदोलनाचा कधी उद्रेक झाला याची सर्वस्वी जबाबदारी आहे घर पाडणारे लोक, त्यांना पाठबळ देणारे आणि गडकरी मॅडम असतील हे लक्षात असू द्या.